तर मराठा आता अन्याय सहन करण्याच्या मनस्थितीच्या बाहेर गेला आहे. यांच्या बापाचा रस्ता आहे का? आमचा रस्तेच बदलिलेत बरं का. देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योग गुरु तज्ज्ञ छगन भुजबळ, मराठ्यांचं शोषण सुरू केलं यांनी. गाव बंद केल्यात आम्हाला. आता आमचे रस्ते बंद केले, लेकरा बाळाला शाळा जायचे रस्ते बंद, दवाखान्यात जायचे यायचे लोकांचे रस्ते बंद, आमच्या सगळ्या अडवणूक आहेत. आता उद्या एखादा मेलं अडवणूक दवाखान्यात न्यायचं कुठून? हेच मराठ्यांनी केलं असतं तर किती थाय थायट झाला असता, कसे नाचले असते, घुंगरं बांधून पायात, हातातसुद्धा घुंगरं बांधले असते, पायात तर बांधले बांधले असते, नाकातसुद्धा बांधले असते त्यांनी घागरमाळी अशा. अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला ग बाया आमच्यावर. आ, आता ग आता मराठ्याला वाळीत टाकलं. पण मागण्याची अंमलबजावणी लवकर होणं अपेक्षित आहे. मराठा समाज वाट बघतोय. मराठा समाज चौकून सगळेजण मराठ्यावर अन्याय करताय. जरा वेळी समजून घेतलं तर बरं आहे. नुसता मराठा आता अन्याय सहन करण्याच्या मनस्थितीत राहिलेला नाही. काय करणार हो दादा समाज तरी? काहीतरी लिमिट पाहिजे. अन्याय किती करावा, किती सहन करावा. एकमेव महाराष्ट्रात अशी जाते मराठ्यांची किती संयमी आहे, खूप शांत आहे, सहन करती. आता हे जर सारखाच अन्यायच करायला लागले काय करणार? राज्याला तर आम्ही प्रोग्राम दिलेला नाही, कुठं आंदोलन करा म्हणून नाही, काहीच नाही. पण आता लोकाला दमच निघत नाही, लोकाला अन्याय सहन व्हाय नाही. मी तरी काय करू शकतो? समाज आता स्वतःहून नको म्हणलं तरी जर रस्त्यावर यायला लागलाय, त्याला जर सहनच व्हाय नाही अन्याय, समाज काय करणार? हे अन्यायच तेवढा चाललाय, लय अन्याय चाललाय मराठ्यांवरती, प्रचंड अन्याय चाललाय, प्रचंड खूप, आणि ठरवून चाललाय, सरकारमधून ठरवून चाललाय. मी फक्त राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला आणि मला म्हणून आमरण उपोषणाला बसले होते. आणि ही देवेंद्र फडणवीस साहेबाला संधी मराठ्याच्या मागणीची अंमलबजावणी. याच्यानंतर थोबाडसुद्धा उचकता येणार नाही त्यांना. संधी दिलेली असताना काम नाही केलं ना, त्यांना थोबाडसुद्धा उचकता येणार नाही आणि कसलाच मराठा ऐकून घेऊ शकत नाही. दोषी फडणवीस साहेबांना धरणार लोक. संधी दिलेली असून जर अंमलबजावणी करत नाही, याचा अर्थ दोषी तो आहे. मराठ्यांचा वाटोळा करायला देवेंद्र फडणवीस निघालेत. हे सगळ्या पक्षातले मराठी एक जीवानं म्हणणार. ही संधी आहे त्यांना, त्यांच्यासाठी आहे फक्त हे उपोषण. काल छत्रपतीचा झेंडा फाडण्यात आला आहे, काल मराठ्यांच्या पोरांना हाणण्यात आले. का रे बाबा, आता जातीवाद कोण करतं? हा, त्या लेकराला तर शिकविलं होतं यांनी असं बोलायचं, आणि बाईट घ्यायला तुम्हीच होतात स्वतः. त्यामुळं हे शिकविलेलं तेव्हाच कळतं, जातीवादच नाही. आता ह्यो जातीवाद नाही का? आता समजा आम्ही नाही काही करून ते म्हणले शाळाभूत जातीवाद गेला, आणि कळवाळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला. कळवाळा बघा कुठं कुठं आलाय, शाळापर्यंत गेला म्हणे जातीवाद. आता मला सांगा, महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ज्ञ महातज्ज्ञ आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणतात ना, आमचा रस्ताच बंद केलाय. हे जर आम्ही केलं असतं तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहिती आहे का? मराठीने वाळी टाकलं.
गरीब गरीब बारकाल्या जातीला मराठ्याने वाळीत टाकलं. आमचा रस्तेच बदलिलेत बरं का देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योगगुरू तज्ज्ञ छगन भुजबळ, आयुर्वेदाचार्य तो छगन भुजबळ. ऐक आता, हे जर आम्ही केलं असतं ना, म्हणलं असता ते चष्मा नाकाच्या खाली आलेले आहे इथं, असा थाय थायट केला असता जसं नाचे आहे. माया ओबीसीला त्रास, माया बघ आता, हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळी वाळीत टाकलं वाळीत, आमच्या लोकाला गावातून जाऊन द्यायनात. किती मोठा अन्याय हो मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा याचा, आम्हाला इकडून पाटावून जा म्हणतात, पाटावून येड्या बाबळीतून, आणि इकडून बरडावून जा म्हणतात, बरडावून, तुम्ही गावातून नाही जायचं. जे शो शोषण पूर्वी झालं गोरगरीब जनतेचं पूर्वीच्या काळात, बौद्धांचं त्यांचं, तसं आज मराठ्यांचं शोषण सुरू केलं यांनी. गाव बंद केलं आम्हाला आता, आमचे रस्ते बंद केले, लेकरा बाळाला शाळा जायचे रस्ते बंद, दवाखान्यात जायचे यायचे लोकांचे रस्ते बंद, आमच्या सगळ्या अडवणूक येतात. आता उद्या एखादं मेलं अडवणूक, दवाखान्यात न्यायचं कुठून? हेच जर आम्ही केलं असतं मराठ्यांनी तर म्हणले असते मराठ्यांनी लोकाला वाळीत टाकलं, रस्त्यावर जाऊन देत नाही शासनाच्या. यांच्या बापाचा रस्ता आहे का? शासनाचा रस्ता आहे. केला का नाही बंद? हेच मराठ्यांनी केलं असलं याचं उत्तर द्या मला फक्त आता. हेच मराठ्यांनी केलं असतं तर किती थाय थायट झाला असता, कसे नाचले असते घुंगरं बांधून पायात, हातात सुद्धा घुंगरं बांधले असते, पायात तर बांधले बांधले असते, नाकात सुद्धा बांधले असते त्यांनी घागरमाळी अशा. अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला ग बाया आमच्यावर. आ, आता ग आता मराठ्याला वाळीत टाकलं,
पाटील साहेब काल
आता मराठ्याला मराठी केलं असतं म्हणले असते वाळीत टाकलं. सरकार आहे की हे देवेंद्र फडणवीस शाळा चालवतात का? हे छगन भुजबळ राज्य चालितो का? आ आमचा रस्ता बंद केला जायचा यायचा, त्या रस्त्यानं चाललं तर आमच्या लोकांना हाणायला लागले. आम्हाला दुसरी कोण रस्ते दिले ना, असेच यांना जर दिले असते तर काही ठिकाणी आता मराठा प्रत्येक गावात एखादा अर्ध्या गावात तुम्ही येत, काही ठिकाणी मराठा बी आहे ना. हां, आम्ही अशी वागणूक देतो का यांना? आम्ही तर दादा बाबा म्हणून चहा पाणी करतो यांना. हे गावाने मिरले आमच्या रॅल्या घेऊन, आम्ही काय नाही म्हणलं, गप राहा म्हणलं, घरात बसून राहा. घरात बसून राहिले आमचे लोक. हां, आम्ही काय विरोध केला का? नाही नाही केला. आज आमचे लोक तिथून जायला यायला लागले म्हणजे रस्ताच ते राज्य महामार्ग आहे ते, त्याला जोडून राष्ट्रीय महामार्ग आहे. हे राज्य महामार्ग कोणाच्या बापाची जागिरी आहे का? मग हे जर आम्ही बंद केलं असतं तर काय म्हणले असते, आमचा रस्ता बंद केला. बघा दादागिरी, बघा किती हुकुमशाही आहे. ते सगळ्यात म्हणलं असता झुंडशाही, त्याचं ते तोंड ते आणि असं मिचक्यात होबाडाचं झुंडशाही, आमच्या गोरगरिबावर अन्याय आहे. बघा असा कण होतो जसं काय त्याला हागूट व्हायना खालून असा कण होतो. किती अन्याय माया गरीबावर, कसं करायचं ओबीसीनी? असा जस काय त्याला लिंबू द्यायला पाहिजे, लिंबू ते गळ लिंबू म्हणजे संडा संडा त्याला सांठ हो जाईल, बसल्या बसल्या फटकून वाजली की निघाली बाहेर. आता कुठं गेला माया मराठीचा रस्ता बंद आहे आता. माया मराठीने जायचं कुठून आता? हा, माया दोन चार लोकाला बी हाणलंय तिथं, हाणलं ना? आम्ही कधी हाणलं का? नाही ना. आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार नाही ते नाही माहिती मला कायच, कोण आहेत काय आहेत.
मुंबईला पोहोचलेले आहे आणि दुपारी एक वाजता वर्षा बंगल्यावर त्यांची बैठक होईल अशी शक्यता आहे.
नाही ना, मला बाकी काहीच माहीत नाही. फक्त शंभूराजे साहेब परवा म्हणले होते आम्ही बैठक घेऊन तोडगा काढणार आहेत सोमवारी, काही ना काहीतरी मार्ग काढतो. बोलणार कोण तज्ज्ञ येतं काय आहेत मला नाही माहीत, कोण अभ्यासक आहेत कोण तज्ज्ञ येतं, कोणाला लोकांच्या आंदोलनाच्या जीवावर खायची सवय लागलेली आहे, कोण जाणार आहेत तज्ज्ञ मला नाही माहीत, मला माहीत नाही, त्यामुळे मी बोलू शकत नाही. ते कोणाचे आहेत, आमचे आहेत का पाकिस्तानहून आणले आहेत का कुंकडा अफगाणिस्तानातून आणले आहेत का छगन भुजबळचेच काही विचाराचे बसविले आहेत का देवेंद्र फडणवीसांच्या विचाराचे बसविले आहेत का, आम्हाला माहीत नाही ते कोण आहेत. हा, माझी इकडं गोरगरीब जनता तरफडणारी इकडे आहे. हा, इकडं ते तरफडतील मागण्या करते. हा, यांना पहिल्यापासून टाळूवरचं लोणी खायचं सवय लागले, कोण आहेत काय आहेत मला नाही माहीत. आणि सरकार बी तसल्यालाच जवळ करतं, त्याला आम्ही काय करू शकत नाही. आज जाऊ दे, आम्हाला नाही देणं घेणं. मागण्याची अंमलबजावणी पाहिजे. चांगल्या चांगल्याला कळतं, गरीब धनगरांना कळतं, मराठ्यामुळं आरक्षणाला धक्का लागत नाही. उगच उगं भांडण विकत घ्यायची गरज नाही. ओबीसींना वाटतंय मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या सरकारी तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, आपण आडं नाही पडलं पाहिजे. आणि गाव लेवलवर ओबीसी मराठा वाद नाही. हे नाटक कंपनी आहे, दोन दोन जागेवर बसली आणि ही सगळ्यांनी बसलेली. देवेंद्र फडणवीसचं बळ आहे, यांना मणिपूर करायचं आणि ते गाव डोळ्यावर आणायचं, ते गाव दुश्मन करायचं विनाकारण. काही जण करून बी घेतात, लय लिहून देतात भारी, असं बोल तसं बोल तसं बोल, चष्मा आणि ते खूप लय चात चतुर झालाय सध्या तो. स्वतःच सावरायचा कळा ना आणि चतुर झाला होय. मग ते ते आता बोलते ते वरूनच नाटक कंपनी ती सगळी, वरून नाटक कंपनी.
अहो, वादाचा काय संबंध आहे? वाद असता ना तर इतके मराठी चौथळले असते तुम्हाला सांगतो, पुरले बी नसते. जे आहे ते रिअल बोलतो मी तुम्हाला, पुरले बी नसते. मी एकदा सांगितलं शांत राहायचं, मराठी शांत आहे, काही करत नाही कोणी आणि करणार बी नाही. हे हे नाटक कंपनी झाली. हे पैसे काही असन किंवा पदाचे आमिष दाखवले असते, हे विनाकारण हे लढते, हे हे भांडण करायसाठी आंदोलन आहे, बस फक्त भांडण करायसाठी आंदोलन, बाकी कशासाठी नाही. हा, यांनी इकडच्या आता सगळे गाववाळीत टाकले. येतं इकडच्या गावाला जाता, आता इकडचे पंधरा सोळा गाव आहेत किंवा रस्ताच बंद केला आहे त्यांनी. हां, उद्याच्याला आज आमच्यावर वेळ आहे म्हणून रस्ता बंद केला, काही दिवसांनी आम्ही बंद करू शकतो ना तुमचे रस्ते. मग जशाल तसं उत्तर देणार ना आम्ही तुम्हाला, देणार जशाल तसं उत्तर. तुम्ही आमच्या पोरावर हात टाकला ना तरी मराठा शांत राहिला का नाही? नाही तर तेवढ्या लोकांपुढं तुम्ही चटणीला पुरले नसते. हा, इतके लोक होते मराठी, चटणीला बी मी शांत राहा म्हणलो, तेवढ्या मराठ्या पुढं तुम्ही चटणीला पुरले नसते. हाणणारे कोण येते, बोकटाच करून टाकला असता तुमचा. हा, तुम्ही कुठं पळले असते ना तर टंगळे धरून ओढून तुम्हाला डांबर आपटेल असतं देईन. पण शांत राहा म्हणलं, शांत राहिले. तुम्ही आमच्या दोन चार लोकांना हाणलं ना, आता डोळे गेले का? महाराष्ट्रात कोण लय बुद्धिजीवी येतं, जे कोण कोण हरामखोर येतं, पक्षाचे दलाली खाणारे, यांना दिसत नाही का आता जातीवाद कोण करतोय? आम्ही इथं शांततेत बसलो, आमच्या पुढं आंदोलन बसलं, जातीवाद कोण करतोय ते आमचे लोक येतात जातात, हाणलं कोणी त्यांनी. हां, कोण जातीवाद करतं? ते भाडखाऊ बोलतेत ना जातीवाद म्हणणारे, ते कोण येते पक्षाचा शेण खाणारे, त्यांना दिसत नाही का मराठ्यावर किती अन्याय चाललाय? आज मराठ्याचे सोळा सतरा गावं जाते त्या रस्त्यावरून, ब रस्ता बंद केला. कुठं जायचं लोकांनी? शाळात कुठं जायचं, कुठून जायचं, दवाखान्यात कुठून जायचं, आडे अडचणीला कुठून जायचं? कोणाच्या बापाचा रस्ता आहे का तो? केलाय का नाही बंद? आमचे दोन चार पोराला आणलं, आमचे जर मराठी भिडे असते तर ते इतके बे बेकार धुतले असते. हां, पण मी शांत राहायला सांगितलं, राहिले, जाऊ द्या, खाल्ला आमचा दोन चार जणांनी मार, हिशोब होईल जावा तवा. पण सुरुवात कोणी केली आता? त्यांनी. शेवट आम्ही मराठी करणार आता. हां, फक्त आरक्षण मिळूस तर अंमलबजावणी होऊस तर मराठ्याने शांत राहा.
अ, मुंबईला जे
ते आंदोलकच मला माहीत नाही कोण आहे, काय प्रश्न विचारून मला उपयोग आहे. हे कोण आहेत याचा मेळ नाही, कुठून उगम झाला यांचा याचा मेळ नाही, कोणत्या पक्षाचे आहेत का मराठी आंदोलक आहेत, कुठून उगम झाला आहे का कोणत्या पक्षाच्या त्यांच्या ट्रॅपमध्ये कोणी उगम केला आहे, त्यांचा तर ट्रॅप आहे, तेच उठणार आणि तेच भेटणार. गोरगरिबाच्या मागण्या वेगळ्या येतात, त्यांच्या कोण आहेत वेगळ्या आहेत, मला माहीतच नाहीत कोण आहेत ते, तर मी नावं ठेवू शकत नाही आणि चांगलं म्हणू शकत नाही आणि वाईट बी म्हणू शकत नाही, मला कोणीच माहीत नाही. आणि ते मुख्यमंत्री आहेत का fadnavis आहेत का कोण कोणाला घुमीत आहे त्यांचं ते ते बघते. मला हे एक दोन दिवसाच्या आत अंमलबजावण्या पाहिजेत त्या देवात आणि मराठ्यावर अन्याय चाललाय हे थांबवावा, नसता मराठ्याची जर सहनशीलता संपली विषय खलास. तरी मराठ्याला विनंती शांत राहा, माझी विनंती शांत राहा, करू हिशोब दमदारा, काही नाही ते चिल्लर आहेत. योग पैशाच्या त्याच्या जोरावर छाताडा फाताडा काढीत असते ना, छाताडा नाही त्यांना.
हा, ते करीत असते ना. आता शेवटी जिरायचं, समोरच्याला दाखायचं असन, बापाला पैसे घेतले असते आणि काही केलं असन किंवा मग काही आमदारक्या फामदारक्या कबूल का दाखायचं असन, चाललंय. त्यामुळं मराठी शांत राहा. हे काय नाही, ते हे जरूर आहे, इथं शांत राहा, शेवट करू. धन्यवाद.